Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या याच्यासाठी सांगितलं कारण की या व्हिडिओमध्ये आपण काही बोलणार आहोत, काही डिस्कस करणार आहोत काही गोष्टींबद्दल. ठीक आहे, काही जणांच्या कमेंट्स होत्या, दोन चार जणांच्या, त्या कमेंट्सबद्दल रिप्लाय करणार आहोत आणि शिक्षक भरती संदर्भात आणि pavitra portal आणि बाकीची सुद्धा माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी, आणि ज्यांना व्हिडिओची आवश्यकता नाही खरोखर किंवा माहितीची आवश्यकता नाहीये त्यांनी नाही बघितलं तरी चालतो. ठीक आहे, व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे कमेंट्स कशा कशा प्रकारच्या होते किंवा काय काय टॉपिक झाला आणि काय डिस्कशन झालंय शिक्षक भरती संदर्भात सुद्धा आणि बाकीच्या गोष्टी संदर्भात सुद्धा. ठीक आहे, तो व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईड्स नोटिफिकेशन बेल तो ऑलवर सेट करा जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर बघा, पहिली गोष्ट म्हणजे ॲक्च्युअलीमध्ये काल जो आहे, काल आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे. व्हिडिओ होता कशा संदर्भात, व्हिडिओ होता शिक्षक भरती जी आहे 100% होणार आहे. तर ॲक्च्युली एक दोन कमेंट अशी होती की शिक्षक भरती होणार आहे हे आम्हाला पण माहीत आहे, काही नवीन असेल तर सांगा, नाही तर मग व्हिडिओ बनवू नका. ठीक आहे, पहिलं सजेशन. दुसरं सजेशन असं एक होतं की मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं की शिक्षक काही जे आहेत काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये अतिरिक्त होतील, आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा ज्या आहेत कमी येतील का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरतीला उशीर लागतोय. तर या गोष्टी ज्या आहेत या गोष्टींमुळं विद्यार्थ्यांचं किंवा अभ्यासधारकांना असं वाटतंय की शिक्षक भरती कदाचित होणार नाही, म्हणून मी तो व्हिडिओ बनवला होता की शिक्षक भरती होणार आहे, ते टेन्शन फ्री राहा, कोणत्याही एनी how कंडिशनमध्ये शिक्षक भरती होईल. जागा कमी जरी आल्या तर त्या संच मान्यतेनुसार येतील, कमी म्हणजे जागा कमी नाही येणार, संच मान्यतेनुसार 2024-25ला जी संच मान्यता होईल त्यानुसार जेवढ्या काही जागा येतील, जेवढ्या काही जागा भरतील त्या सर्व जागा ज्या आहेत शिक्षक भरती 2025 साठी येतील. पवित्र अजून काय सांगितलं होतं मी, हा शिक्षक भरतीला उशीर लागतोय. आता शासकीय काम आहे, शासकीय कामामध्ये कसं होतं, एखादी गोष्ट जर समजा आपण एखादी गोष्ट 5 तारखेला त्यांनी सांगितलं की 5 तारखेला 5 तारखेपासून आम्ही हे काम सुरू करणार आहोत, तर ते 5 तारखेला न होता 10 तारखेला होईल, 10 तारखेला न होता 15 तारखेला होईल. तर शासकीय काम जे आहे ते पोस्टपोन होतं किंवा एखाद्या वेळेस जर समजा डिले झालं तर त्याला काही गोष्टी कारणीभूत असतात. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, tait exam झाली, म्हणजे टेट एक्झामचं नोटिफिकेशन आलं, नोटिफिकेशन आल्यानंतर ताबडतोब परीक्षा झाली, परीक्षा झाल्यानंतर निकाल ताबडतोब लागला का नाही, त्याला काही कालावधी गेला, काही कालावधी गेल्यानंतर निकाल लागला. ठीक आहे, आता निकालाच्या वेळेस सुद्धा आपलं चाललं होतं निकाल कधी लागेल, निकाल कधी लागेल. आता जास्तीत जास्त मेंटॅलिटी काय आहे विद्यार्थ्यांची किंवा अभ्यासधारकांची की सद्यस्थितीमध्ये pavitra portal नेमकं कधी सुरू होणार. ठीक आहे, या संदर्भात विचारणं जास्त होते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा ज्या आहेत जागा जास्त आल्या पाहिजे, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांची वारंवार विचारणा होते. ठीक आहे, आता या दोन्ही गोष्टींचं सोल्युशन काय आहे बघा. पहिली गोष्ट म्हणजे पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन जे आहे ते कोणाच्या हातामध्ये आहे, शासनाच्या हातामध्ये. आता शासन जे आहे ज्या कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन होणार आहे ज्या कंपनीसोबत करार होणार आहे ती कंपनी फायनलाइज केल्या जाणार आहे. नंतर त्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं किंवा कॉन्ट्रॅक्ट करार झाल्यानंतर त्यानंतर pavitra portal चं रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि नंतर रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर मग आपल्याला प्रसिद्धीपत्रक येईल आणि नंतर त्याच्यामध्ये सूचना असतील की pavitra portal या तारखेपासून या तारखेपर्यंत सुरू होणार, ही सगळी माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. आता ह्या गोष्टी कोणत्या लेवलवर आहे? शासकीय लेवलवर आहे. माझ्या हातामध्ये आहेत का या सगळ्या गोष्टी? की आपल्याला काय आपलं काम काय आहे की वरून अपडेट घ्यायच्या, ज्या अपडेट वरिष्ठ लेवलवरून येतात त्या अपडेट घ्यायच्या आणि त्या अपडेट जशाच्या तशा तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. एवढं फक्त माझं काम आहे. मी एक मधला दुवा म्हणलं तरी चालतं की जी माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत शिक्षक भरती संदर्भात, pavitra portal, TET परीक्षा किंवा टेट परीक्षा या संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती असेल ती सर्व माहिती माझ्या व्ह्युअर्सपर्यंत किंवा आपल्या सर्व व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे वैयक्तिकरित्या. ठीक आहे. तर मला असं वाटतं की बा त्या सगळ्या गोष्टी मी डेली रुटीनमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये मी त्या करतोय आणि तुम्ही जर नसेल बघितलं तर या चॅनलवर सुद्धा kishor zagare official हे जे 40,000 आता होते, 39,000 सबस्क्रायबर आहे, 40,000 नाही झाले अजून. तर हे जे चॅनल आहे या चॅनलवर जेवढे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. शिक्षक भरती संदर्भात प्रत्येक व्हिडिओ वेगळा आहे का एकच व्हिडिओ आहे? ठीक आहे. आणि एवढंच नाही, kishor zagare शिक्षक भरती जी आहे याच्यावरचे काही व्हिडिओ मी जे आहेत ते तुम्हाला दिसत नसतील सद्यस्थितीमध्ये, पण याच्यावर जवळपास 900 ते 1500 व्हिडिओ होते, 1500 ते 1600 व्हिडिओ. ठीक आहे. आता दुसरं जे चॅनल आहे kishor zagare शिक्षक भरती, तिच्यावर आत्ताच नवीन चॅनल उघडलं पण तरी सुद्धा त्याच्यावर 128 व्हिडिओ आहे, 128 130 आसपास व्हिडिओज आहेत. मग ते व्हिडिओ सुद्धा एकाच टॉपिकवर आहेत का सगळे व्हिडिओ? बघून घ्या तुम्ही, प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये काय काय नवीन नवीन आहे, प्रत्येक व्हिडिओचं हेडिंग सुद्धा वेगळं आहे. तर त्याच्यामुळं ज्या अपडेट माझ्या व्ह्युअर्सपर्यंत द्यायच्या किंवा आपल्या व्ह्युअर्सपर्यंत ज्या अपडेट द्यायच्या त्या आता अपडेट देणारच आहे. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, काहींचं म्हणणं होतं सर तुमचे दिवसातून 2 व्हिडिओ येतात, मग आमचा टाइम, काहींचं म्हणणं होतं की दिवसातून 2 व्हिडिओ बनवतात, काहीच काम नसतं, तर काम जे आहे ते करा. ॲक्च्युली माझं हे आता सिरियसली जर सांगायचं म्हणलं तर बघा या गोष्टी किती सिरियस घ्यायच्या आहेत. तर यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या गोष्टी सिरियस घेऊ शकतो आपण, की तुमचं समजा उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एखाद्याला जर त्रास होतोय व्हिडिओचा, तर तो जो व्यक्ती आहे प्रत्यक्ष, तर त्या व्यक्तीनं पर्सनली मी विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ जो आहे नाही बघितला तर बघू नका, कारण की तुम्हाला त्रास होतोय तर. आणि दुसरा राहिला विषय व्हिडिओचा, तर बघा व्हिडिओ 2 चॅनल आहे शिक्षक भरतीचे, kishor zagare एक ऑफिशियल आहे जे हिंदी चॅनल आहे, याच्यावर यूट्यूबशी रिलेटेड आणि शिक्षक भरती संदर्भात माहिती येते, त्याच्यामुळे त्या चॅनलवरती माहिती येणार, या चॅनलवर जे आहे ते. आणि शिक्षक भरती kishor zagare शिक्षक भरती जे चॅनल आहे दुसरं, तिच्यावर सुद्धा शिक्षक भरतीची माहिती येणार. आता फक्त आपण एकच टाइम आपला फिक्स आहे व्हिडिओ येण्याचा, तो म्हणजे सकाळी 8 वाजता. kishor zagare ऑफिशियलवर सुद्धा 8 वाजता व्हिडिओ येतो शिक्षक भरतीचा, आणि kishor zagare शिक्षक भरती या चॅनलवर सुद्धा सकाळी 8 वाजताच व्हिडिओ येतो. ठीक आहे. त्याच्यामुळे हे व्हिडिओ जे आहेत डेली, आता समजा उदाहरणार्थ TET परीक्षा आली, TET परीक्षेचं नोटिफिकेशन आलं, नंतर मग हॉल तिकीट आले, हॉल तिकीट संदर्भात माहिती आली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगावंच लागणार आहे, तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचवावंच लागणार आहे. आणि माझंच नाही, फक्त मीच नाही एकटा व्हिडिओ घेणारा, दिवसातून माझ्यापेक्षा जास्त पटीने व्हिडिओ घेणारे आहेत, 2-2 3-3 व्हिडिओ टाकणारे आहेत काही काही जण. ठीक आहे. तर तुम्ही त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या की कोण कोण आहे ते, आणि तुम्ही मला सजेस्ट नका करू जे आपले सबस्क्रायबर्स नाही आहेत कमेंट्स कोण करतं? अशा कमेंट्स ज्या आहेत ते निगेटिव्ह कमेंट्स जे आपले व्ह्युअर्स नाही किंवा सबस्क्रायबर्स नाही आहेत त्यांचे कमेंट्स असतात त्या. तर त्या कमेंट्स ज्या आहेत मी तुम्हाला सिरियसली सांगतोय की सिरियसली ज्या आहेत, ज्या गोष्टी सिरियसली घ्यायच्यात त्या गोष्टी सिरियसली घेतोय मी. आणि ज्या अपडेट आहे त्या तुमच्यापर्यंत अशाच्या अशा जशा आतापर्यंत पोहोचत होत्या तशा इथून समोर सुद्धा पोहोचत राहणार आहे. त्याच्यामुळं चिंता करू नका. जे आपले व्ह्युअर्स आहे किंवा सबस्क्रायबर्स आहे आणि जे आपले माहिती ज्यांना आवडते त्यांनीच फक्त व्हिडिओ बघावा अशी माझी नम्र विनंती आहे. बाकीच्यांनी व्हिडिओ नाही बघितला किंवा ज्यांना त्रास होतोय किंवा ज्यांचा वेळ वाया जातोय किंवा ज्यांना असं वाटलं की व्हिडिओमधून काही फायदा होत नाही, वारंवार तीच माहिती असते, किंवा मग काहींना असं वाटतं की बुवा व्हिडिओमध्ये कोणती ऑथेंटिक माहिती असते, कोणता मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ असतो, या सगळ्या गोष्टी ज्यांना सांगायच्या तर त्यांना मला रिप्लाय नाही द्यायचा. पण तुम्हाला खरंच त्रास होतोय तर खरंच व्हिडिओ नको बघू, व्हिडिओमुळे तुम्हाला त्रास होईल. कारण की पण माझं काम आहे व्हिडिओ बनवणं, मी माझं व्हिडिओ बनवण्याचं काम सुरूच ठेवणार आहे आणि अपडेट देण्याचं काम सुद्धा सुरूच ठेवणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला मला हे सगळं सांगायचं होतं. आणि दुसरा जो व्हिडिओ येणार आहे शिक्षक भरती, त्याच्यावर मी बोलेल काय बोलायचं काय नाही. ठीक आहे, ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. आणि TETचे हॉल तिकीट आलेले आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. TETचे हॉल तिकीट डाउनलोड नक्की करा. 23 नोव्हेंबर 2025ला ही परीक्षा आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET 2025. तिचं हॉल तिकीट नक्की डाउनलोड करा. डाउनलोड करायला खूप सोपी पद्धत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची ऑफिशियल वेबसाईट जी आहे MEC Pune official वेबसाईटवर जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे शिक्षक पात्रता परीक्षा टॅब दिसेल. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आवेदनपत्र वेब लिंक आहे, तिच्यावर क्लिक करा. नंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करा आणि नंतर लगेच पासवर्ड ID आणि पासवर्ड टाका आणि स्वतःच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी होत्या आणि या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होत्या. आता तुम्हाला कळालं असेल जे ज्यांना व्हिडिओज जे आहेत, कधी कधी काय होतं की जेलसी सुद्धा होते. आता दोन्ही चॅनल आहे, दोन्ही चॅनलमधून तुम्हाला असं वाटत असेल की सर खूप पैसे कमवत आहेत, मग सरचं हे कामच आहे. अरे मी पैसे कमवायचा एक दुय्यम रास्ता झाला की पैसे नंतर नंतर आले की पैसे माझ्यासाठी एवढे व्हॅल्यू नाही ठेवत जेवढे तुम्ही व्हॅल्युएबल लोक आहात. माझे जे सबस्क्रायबर आहे किंवा व्ह्युअर्स आहेत ते माझ्यासाठी जास्त मोलाचे आहेत. ठीक आहे, तर पैशाचं नाही, पैसे यातून नाही, पैसे दुसऱ्या कामातून सुद्धा कमवता येऊ शकतात. पण माझं असं म्हणणं आहे की ज्या गोष्टी जर तुम्हाला त्रास देत आहेत, एखादी गोष्ट युट्यूबवर तुम्ही एक व्हिडिओ नाही बघत, युट्यूबवर तुम्ही 10, 15, 20, 25, 30, 50 व्हिडिओ बघताय, तर त्यावेळेस माझा जर व्हिडिओ बघितल्यामुळे जर तुम्हाला त्रास होतोय तर तो व्हिडिओ तुम्ही न बघावा अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, तर त्यावेळेस व्हिडिओ जो आहे जर तुम्हाला त्रास होत असेल तर व्हिडिओ प्लीज कृपया करून जे आहे तुम्हाला त्रास होत असेल तर बघू नका. पण व्हिडिओच्या खाली कमेंट जे आहे तर मी तुम्हाला रिप्लाय देणार नाही, कोणत्याही प्रकारचा रिप्लाय तुम्हाला मिळणार नाही किंवा मी देणारच नाही पर्सनली. ठीक आहे, तर I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.